Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. नाईन्थ स्टँडर्डचा आपला Current Electricity हा लेसन संपलेला आहे आणि आज आपण बघणार आहोत याची एक्सरसाइज. सो एक्सरसाइज मध्ये तुम्हाला फर्स्ट क्वेश्चन इथे दिसतो आहे, the figure shows some electrical appliances connected in circuit and a house. इथे शेजारची फिगर जी आहे ती व्यवस्थित बघा, हे चित्र दाखवलेलं आहे, सोफे दिसत आहे तुम्हाला, त्याच्यानंतर बघा सगळे अशा पद्धतीने हे कनेक्ट केलेलं आहे. Answer the following question. He figure तुम्ही बघायची आहे आणि आपल्याला प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे. सो एक एक प्रश्न बघूया आपण आणि त्याचे आन्सर्स पण समजून घेऊया. सो फर्स्ट क्वेश्चन तुमच्या समोर आहे, by which method are the appliances are connected. तुमच्या घरामध्ये हे सगळे जे इलेक्ट्रिकल डिव्हाइसेस आहे ते कोणत्या मेथडने, पॅरलल मेथडने जोडलेले असतात. Resistance in series, resistance in पॅरललचा आपण अभ्यास केला, कुठल्या पद्धतीने जोडलेले असतात हे आपल्याला इथे लिहायचं आहे. सो फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर तर सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्याला पॅरलल आणि सिरीज मध्ये कोणते मेथड आहे की ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी फ्लो वाढत असतो, तर पॅरलल मेथडमध्ये इलेक्ट्रिसिटी फ्लो वाढत असतो कारण रेजिस्टन्स तिथे कमी असतो. आणि सिरीज मध्ये आपण काय बघितलं, सिरीज मध्ये रेजिस्टन्स जास्त असतो, त्याच्यामुळे electric current. So next question काय आहे, what must be the potential difference across any individual appliances. आता तुम्हाला सगळ्यांना मी एक गोष्ट समजावून सांगितलं की पोटॅन्शियल डिफरन्स यांचा किती असतो, तर तुम्हाला वायरचे टाईप पण सांगितले, लाईव्ह वायर असते, न्यूट्रल वायर असते आणि अर्थिंग वायर असते. त्याच्यामधला पोटॅन्शियल, लाईव्हचा पोटॅन्शियल डिफरन्स किती असतो, टू ट्वेंटी व्होल्ट असतो आणि न्यूट्रलचा काय असतो, झिरो असतो. म्हणजे हा पोटॅन्शियल डिफरन्स किती असतो, पोटॅन्शियल डिफरन्स सगळ्या जे ॲप्लिकन्सेस असतात त्यांचा जो असतो जनरली इंडियामध्ये किती असतो तो तुमचा two hundred and twenty volt. किती असतो तो two hundred and twenty volt एवढा हा पोटॅन्शियल डिफरन्स असतो सगळ्या ॲप्लिकन्सेससाठी. टू ट्वेंटी लिहायचे बस, ठीक आहे. Let's see the next question. So student, let's see the third question. Third C question मध्ये आपल्याला काय विचार आहे, will the current passing through the each appliances be the same. प्रत्येक डिव्हाइस मधून जाणारा करंट सेम आहे का? Obviously no. So पहिल्या प्रश्नाचं उत्तर लिहा तुम्ही, no, the current passing through each appliances be the be not be same. असं पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. आता सेम नाही हे तर सांगितलं, पण त्याचं आपल्याला जस्टिफाय your answer, का सेम नाहीये रे. आता सगळ्यात महत्वाचं, हे जे ॲप्लिकन्सेस असतात ते आपल्याला एकमेकांना पॅरलल अरेंजमेंटने, पॅरलल कॉम्बिनेशनने काय केलेले असतात, अरेंजमेंट अरेंज केलेले असतात. आणि पॅरलल म्हणजे तुम्हाला सांगितलं मी, पॅरलल ही अशा पद्धतीने काय असतात, पॅरललची अरेंजमेंट ही असते. इथे हे असे रेजिस्टन्स असतात, ठीक आहे. ही आहे तुमची पॅरलल अरेंजमेंट. ओके, ही पॅरलल अरेंजमेंट मी तुम्हाला समजावून सांगितली आहे. मग या सगळ्या याच्यामध्ये जो जाणारा जो इलेक्ट्रिक करंट काय आहे तो वेगवेगळा आहे. तो मोजण्यासाठी आपण प्रत्येक याच्यामध्ये काय करत असतो? ॲमीटर लावत असतो. I one, I two, I three, हा resistance R one, R two आणि आर थ्री. पॅरलल अरेंजमेंटमध्ये काय कॉन्स्टंट असतो तुमचं? व्ही काय असतो इथे? कॉन्स्टंट असतो. पोटॅन्शियल डिफरन्स इथे कॉन्स्टंट असतो. मग पॅरलल कॉम्बिनेशनमध्ये मुळे प्रत्येक ॲप्लिकन्सेस मधला रेजिस्टन्स वेगवेगळा असतो. रेजिस्टन्स वेगळा असल्यामुळे करंट फ्लो काय असणार आहे? वेगवेगळा असणार आहे. मग तुम्हाला फक्त हे शब्दामध्ये लिहायचं आहे. हां, काय लिहिणार तुम्ही? Due to the parallel arrangement, due to the parallel arrangement the resist the current flow through each appliances is different because resistance is different for every appliances. Okay, write down. Okay, so अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर वन मधला फर्स्ट, सेकंड म्हणजे ए, हा तुमचा बी आणि सी चा आन्सर बघितलेला आहे. अशा प्रकारे एक्झाम मध्ये तुम्ही हे आन्सर्स लिहायचे आहे. Let see the next question. So student, next question तुमच्यासमोर आहे, why are the domestic appliances are connected in this way? In this way म्हणजे ते पॅरलल कॉम्बिनेशन का केलेलं असतं असा प्रश्न विचारलेला आहे. आता पॅरलल आणि सिरीज आपण शिकलो आहोत डिटेलमध्ये. पॅरलल का जोडणार आपण? करंट जो फ्लो आहे प्रत्येक ॲप्लिकन्सेस मधून करंट फ्लो व्हावा आणि जास्त प्रमाणात व्हावा, वाढावा म्हणून आपण पॅरलल अरेंजमेंट करतो. सो सिरीजमध्ये करंट फ्लो कमी होत असतो. आणि ते सगळ्यात महत्त्वाचं, पॅरलली का अरेंज केलेले असतात? एकाचं जरी वर्किंग जे आहे, एकाचं वर्किंग बंद जरी झालं तर बाकीच्यांचं जे वर्किंग आहे ते स्टॉप होऊ नये म्हणून पॅरलल अरेंजमेंट केलेली असते. कारण पॅरलल अरेंजमेंटमध्ये काय होत असतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की समजा हे तीन बल्ब जे आहे ते हे तीन बल्ब आपण सिरीजमध्ये जोडले, सिरीजमध्ये जोडले तर एक बल्ब जरी त्याचं फिलामेंट खराब झालं तरी कुठले बल्ब वर्किंग करत नाही. परंतु तुमची जी सिरीज अरेंजमेंट आहे, पॅरलल अरेंज, ही तुमची सिरीज अरेंजमेंट आणि ही तुमची पॅरलल अरेंजमेंट, या पॅरलल अरेंजमेंटमध्ये हा बल्ब जरी खराब झाला तरी बाकीचे दोन बल्ब हे ग्लो होतात. का? कारण सर्किट जे आहे ते ब्रेकडाऊन होत नाही. म्हणून आपल्या घरातले जे ॲप्लिकन्सेस आहे ते पॅरलल कॉम्बिनेशन मध्ये जॉईन केलेले असतात. येतोय सगळ्यांच्या लक्षात? आणि हेच आपल्याला इथे आन्सर आता लिहायचं आहे. So write down the answer in this way. Domestic म्हणजे घर घरगुती उपकरण बरं का. सो अशा पद्धतीने आन्सर लिहायचे आहे. पाहिजे आपण याला पॉईंट देऊया. हा फर्स्ट पॉईंट देऊया. The domestic appliances are connected parallelly or they having the parallel combination असं लिहिलं तरी चालेल. सेकंड पॉईंट द्या, because of this arrangement if any device stop working but the circuit does not break and the other device working normally. जरी एखादं डिव डिव्हाइस जे आहे ते डिव्हाइस ब्रेक झालं, ते डॅमेज झालं तरी बाकीच्या डिव्हाइसवरती त्याचा काही परिणाम होत नाही. म्हणून पॅरलल कॉम्बिनेशन हे आपल्या डोमॅस्टिकल जेवढे जेवढे घरातले उपकरण आहे, टी व्ही आहे, फ्रीज आहे, मिक्सर आहे, त्याच्यामध्ये पॅरलल अरेंजमेंट ही केलेली असते. Let's see the last question.
लास्ट क्वेश्चन तुमच्या समोर आहे. If T V stops working, तुमचा टीव्ही हा बंद पडलेला आहे, will the other appliances also stop working? Explain your answer. आता तुम्हाला इतक्यातच सांगितलं, जर टीव्ही बंद पडला तर बाकीचे उपकरणं पण बंद पडतील का? नाही, कारण का पॅरलल अरेंजमेंट असल्यामुळे जरी टीव्हीचं जे फंक्शन आहे ते स्टॉप झालं, बाकीचे जे आहे ते काय होणार आहे, त्यांचं वर्किंग जे आहे ते स्टॉप होणार नाही, कारण तिथे करंट जो आहे तो ब्रेकडाऊन होणार नाहीये. सो हेच आन्सर आपल्याला काय करायचं आहे, परत रिपीट करायचं आहे. काय लिहिणार तुम्ही? नो. त्यांनी प्रश्न काय विचारला? If T V stops working, will the other appliances also stop working? No, other बाकीचे जे आहे वर्किंग त्यांचं स्टॉप होणार नाही. याला पाहिजे तर आपण फर्स्ट नंबरचा पॉईंट देऊया आणि because लिहून आपल्याला परत तसंच वरचंच उत्तर कॉपी करायचं आहे. Because of the because of parallel arrangement, तेच आन्सर लिहिणार, because of parallel arrangement. का बाकीचे चालणार आहे? कारण पॅरलल अरेंजमेंट आहे. पॅरलल अरेंजमेंट म्हणा किंवा कॉम्बिनेशन म्हणा. Because of parallel arrangement the circuit does not break. The circuit does not break. Not break. Circuit हे ब्रेक होत नाही and therefore हा ब्रेक न झाल्यामुळे other devices working normally. Therefore other devices or appliances म्हणा वर्किंग नॉर्मली. अशा पद्धतीने सोप्या भाषेमध्ये उत्तर तुम्ही एक्झाममध्ये लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे, आपल्या भाषेत लिहायचा आहे, अर्थ मात्र बदलू द्यायचा नाहीये. ठीक आहे, अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर वन बघितला आहे. Let's see the question number two. So student, next question तुमच्या समोर आहे question number two. The following figure shows the symbols for components and use in the completing the electrical circuit. Electrical circuit complete करण्यासाठी तुम्हाला खूप सारे सिम्बॉल क्वेश्चन नंबर टू मध्ये दिलेले आहे. तुम्हाला की दिलेली आहे, ॲमीटर, व्होल्टामीटर, त्याच्यानंतर बाकी सगळे दिलेले आहे, रेजिस्टर वगैरे दिलेले आहे आणि तुम्हाला ही अशी ब्लँक डायग्राम दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ते शो करायचे आहे. किती सिम्पल आहे. सगळ्यात पहिले आपण काय करत असतो रे इथे, हं इथे जे तुम्हाला ब्लँक दिलेलं आहे, आपण पहिले काय करत असतो, एक बॅटरी दाखवत असतो, हं की ज्याला प्लस आणि मायनस टर्मिनल असतो. बॅटरी नंतर काय असते तुमची की असते. हं ठीक आहे, की आपण अशा पद्धतीने दाखवूया. ही की झाली तुम्हाला, ही की आपण के ने शो करूया, बॅटरी जी आहे ती ई ने शो करूया. त्यानंतर इथे काय असतं रे तुमचं, इथे तुमचं ॲमीटर असतं, याला प्लस आणि मायनस टर्मिनल असतो. येते लक्षात सगळ्यांच्या. त्यानंतर इथे काय असतं रे तुमचं, इथे असतं तुमचं व्होल्टामीटर, याला प्लस आणि मायनस टर्मिनल असतो. आणि अजून एक तुम्हाला दिलेलं आहे की इथे काय आहे, इथे काय असतं तुमचं रेजिस्टर जो असतो, आणि आपण सिरीज आणि पॅरलल अरेंजमेंट करतो ना, त्याच्यामुळे रेजिस्टर जो आहे तो असा इथे ह्या पद्धतीने काय असतो तुमचा रेजिस्टर बसवलेला असतो. पण रेजिस्टर सोडून अजून एक तुम्हाला दिलेला आहे असा ॲरो करून, असा हा जो आहे तुम्हाला एक बघा डायग्राम मध्ये दिलेला आहे. अशा पद्धतीने हा डाय ॲरो करून एक रेजिस्टर दिलेला आहे. तो मात्र तुम्ही हा रेजिस्टर इथे लावायचा आणि हा रेजिस्टर काय करायचा आहे, अशा पद्धतीने इथे जॉईन करायचा आहे. मिळाले तुम्हाला four out of four marks ह्या फिगरला मिळणार आहे. लक्षात ठेवा, ॲमीटर हा नेहमी सिरीजमध्ये जोडतात आणि व्होल्टामीटर आहे तो नेहमी पॅरलली अरेंज करतात. त्याच्या खाली रेजिस्टन्स असतो, ही की असते आणि तुमची एक बॅटरी तिथे जोडलेली असते. आणि एक क्वेश्चन विचारला आहे, which law can you prove with the help of above circuit? कुठला लॉ आपल्याला प्रूव्ह होतो? That is Ohm's law. कोणता लॉ प्रूव्ह होतो? Ohm's law. बस एवढा आन्सर द्यायचा आहे. पूर्ण वाक्यात उत्तर कसं लिहिणार तुम्ही या प्रश्नाचं? Ohm's law can give can be prove with the help of above circuit. या सर्किटमुळे ओहम्स लॉ हा प्रूव्ह होतो आहे. ठीक आहे, let's see the next question. So student, let's see the third question. उमेशचा question आहे. उमेशचा क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. Umesh has two bulbs having resistance of fifteen ohm and thirty ohm. दोन बल्ब आहे त्याच्याकडे, एक फिफ्टीन ओहमचा आहे आणि एक थर्टीन ओहमचा आहे. काय सांगितलं आहे त्यांनी की त्याच्याकडे फिफ्टीन ओहम आणि थर्टी ओहमचे दोन बल्ब आहे, पण त्याने ते बल्ब असे स्वतंत्र सेपरेट सेपरेट आलं तर ते बल्ब उडतात. उडतात म्हणजे उडून जातात नाही, त्याच्यातलं फिलामेंट काय होतं, बर्न होत असतं, तुटत असतं. मग त्याच्यावरती आपल्याला काही क्वेश्चन्स विचारले आहे आणि त्या क्वेश्चनचे आन्सर आपल्याला इथे लिहायचे आहे. First one, which method should be use to connect the bulb? मग त्याने सेपरेट सेपरेट लावण्यासाठी कुठली मेथड यूज केलेली असेल? Yes, he can use the he can connect the bulb in circuit in a series arrangement. So काय लिहिणार? He should series अरेंजमेंटने केलेलं असेल. He should use series arrangement, series arrangement. ठीक आहे, let's see the next question. पुढच्या प्रश्नात काय विचारलं आहे? What are the characteristic of this connection? Series अरेंजमेंटचं characteristic काय आहे with the connecting the bulb depending on the answer of question as above. या तुम्हाला ह्या सगळ्या प्रॉपर्टीज लिहायच्या आहे. या प्रॉपर्टीज ऑलरेडी तुम्हाला पाच प्रॉपर्टी मी समजावून सांगितल्या आहे. सो स्टुडंट, आता इथे काय करायचं आपल्याला, सगळ्या ज्या पाच प्रॉपर्टीज आहेत त्या प्रॉपर्टीज ऑलरेडी मी तुम्हाला शिकवल्या आहेत, सगळ्या प्रॉपर्टीज लिहून काढायच्या आहे. सगळ्यात महत्वाचं सिरीज अरेंजमेंटच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामध्ये पहिली प्रॉपर्टी काय असते, त्याच्यामध्ये काय असतं कॉन्स्टंट, तुम्हाला ट्रिक पण सांगितली आहे. Current flowing through each resistor is constant, therefore current flowing through each resistor ही पहिली प्रॉपर्टी लिहायची आहे. ट्रिकने लक्षात ठेवायचं, ईच रेजिस्टर is constant ही आहे तुमची रेजिस्टर इन सिरीजची पहिली प्रॉपर्टी. त्यानंतर दुसऱ्या याच्यामध्ये आपण direct formula, the effective resistance of the resistor is equal to sum of their individual resistance. म्हणजे काय रे, R S is equal to R one plus R two plus R three. हेच आपल्याला काय करायचं आहे, शब्दामध्ये मांडणी करायची आहे. शब्दामध्ये मांडणी कशी करणार, बऱ्याच विद्यार्थ्यांना हे लिहिता येत नाही. मग याला काय म्हणतात, effective resistance is equal to sum of their individual resistance. याला काय म्हणतात, इंडिव्हिज्युअल रेजिस्टन्स. आता हे शब्दात लिहूया आपण फक्त. ओके, बघा किती सोपं आहे आन्सर लिहिणं.
सेकंड पॉईंट बघा किती सोपा आहे. तुम्हाला वाटतं एवढं मोठं आहे, काय आहे नेमकं? The effective resistance लिहिलं की नाही वाक्य, is equal to, इथपर्यंत आलं लक्षात? Effective resistance is equal to sum of, यांच्या बेरजेबरोबर, sum of their individual resistance. आलं? फर्स्ट पॉईंट तर I constant असतो. त्यानंतर थर्ड पॉईंट मध्ये तुम्ही काय लिहिणार आहात? That is potential difference between the two extremes of the arrangement is equal to sum of the potential difference across individual resistance. म्हणजे पोटेन्शियल डिफरन्स कोणाबरोबर असतो? V one plus V two plus V three. आता हेच वाक्य आपल्याला काय करायचं, या पद्धतीने शब्दात लिहायचं आहे. The potential between difference between two terminals is equal to, shortcutly ते पोटेन्शियल डिफरन्स तुम्ही फुल फॉर्म मध्ये आहे, बिटवीन टू टर्मिनल्स, सी आणि डी टर्मिनल्स घेतले होते, आठवते का तुम्हाला? टू टर्मिनल्स मधला पोटेन्शियल डिफरन्स कोणाबरोबर असतो? Between the two extreme of the arrangement is equal to sum of sum of their individual potential difference, sum of their किंवा sum of potential difference of their individual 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 कशा बरोबर असतो? रेजिस्टर बरोबर असतो, कारण प्रत्येक रेजिस्टर मधून जाणारा पोटेन्शियल डिफरन्स काय असतो? R one, R two, R three असतो. आणि त्याचं पोटेन्शियल डिफरन्स आपण कशाने दाखवतो? आर वन मधला व्ही वन, आर टू मधला व्ही टू आणि आर थ्री मधला. फक्त आपण हे वाक्यात लिहिलेलं आहे. पहिलं I is constant हे शब्दात लिहायचं. पुढे the effective resistance is equal to sum of their individual resistance. दुसरं, तिसरी प्रॉपर्टी काय आहे? Poten the potential difference between two terminal is equal to sum of their individual resistor. Individual resistor बरोबर तो असतो. ठीक आहे. त्यानंतर चौथी प्रॉपर्टी बघूया. आता याच्यामध्ये मी तुम्हाला काय सांगितलं, जो इफेक्टिव्ह रेजिस्टन्स असतो it is greater than individual resistance. Okay, it is greater than individual resistance. हे काय आले, आपण याच्यावरती सम्स पण बघितले, खूप सारे न्यूमरिकल्स पण बघितले. याचा अर्थ हा होतो की जो effective resistance it is greater than individual resistance, म्हणजे आर वन पेक्षा मोठा आहे, आर टू पेक्षा मोठा आहे, आर थ्री पेक्षा. मग हेच तुम्हाला वाक्यात लिहायचं, the effective resistance is greater than individual resistance. चार प्रॉपर्टी दिल्या, अजून एक पाचवी पण प्रॉपर्टी राहिली, पाचवी प्रॉपर्टी पण सांगते. दिस अरेंजमेंट कशासाठी वापरतात ही अरेंजमेंट? सिरीज आहे. It is use to increase the resistance in series. Resistance वाढावा सर्किट मधला आणि करंट कमी फ्लो व्हावा याच्यासाठी ही अरेंजमेंट वापरतात. सो दिस अरेंजमेंट पाचव्या प्रॉपर्टीमध्ये Is used to increase the resistance, the resistance, resistance वाढावा म्हणून ही अरेंजमेंट वाढ वापरतात, रेजिस्टन्स इन the circuit. पुढे सर्किट पण लिहायला विसरू नका. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण उमेशच्या क्वेश्चन मधला क्वेश्चन नंबर त्याच्यामधला ए विचारला होता की कुठली अरेंजमेंट त्यांनी केली असेल तर सिरीज. मग सिरीजचे सगळे आपण प्रॉपर्टीज लिहून काढलेले आहे. Let's see the next question. So next question काय विचारलं आहे? What will be the effective resistance in the above circuit? Effective resistance किती आहे? सो सगळ्यांना माहिती आहे इफेक्टिव्ह रेजिस्टन्स आपण कसा काढत असतो, R one plus R two plus R three. पण आता इथे तुम्हाला दोनच रेजिस्टन्स दिलेले आहे. गिवन मध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे? आर वन आणि आर टू इथे दिलेलं आहे. सो आर वन किती आहे आणि आर टू किती आहे ते आपण पहिले लिहून घेऊया. सो आर वन तुम्हाला दिलेला आहे फिफ्टीन ओहम आणि हा किती दिलेला आहे? Thirty ohm. Formula लिहायचं आणि फॉर्म्युलामध्ये फक्त किमती टाकायच्या. R S is equal to R one plus R two. R one किती आहे? थर्टी, सॉरी किती आर वन किती आहे? फिफ्टीन. आर टू किती आहे? थर्टी. ऍडिशन किती आली? Forty five. म्हणजे तुमचा इफेक्टिव्ह रेजिस्टन्स आर एस किती आला आहे? Forty five ohm. पूर्ण वाक्यात उत्तर लिहा. The effective resistance in this circuit is equal to forty five ohm. Forty five ohm आहे. Okay, so student, in this way आपण ह्या याच्यामध्ये एवढे क्वेश्चन्स बघितले आहेत. पुढचे क्वेश्चन बघणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.